त्यानंतर मी दुसऱ्या एका देवदूताला स्वर्गातून उतरताना पाहिले. त्याला मोठा अधिकार होता आणि त्याच्या तेजाने पृथ्वी प्रकाशित झाली. तो जोरदार वाणीने म्हणाला, पडली, मोठी बाबेल पडली. ती भूतांची वस्ती व सर्व प्रकारच्या अशुद्ध आत्म्यांचा आश्रय व सर्व प्रकारच्या अशुद्ध व ओघळ पाखरांचा आश्रय अशी झाली आहे. कारण तिच्या जार कर्माबद्दलचा क्रोधरूपी द्राक्षरस सर्व राष्ट्रे प्याली आहेत. पृथ्वीवरील राजांनी तिच्याबरोबर जार कर्म केले व पृथ्वीवरील व्यापारी तिने आपल्या विषयभोगास खर्चलेल्या द्रव्यबळाने धनवान झाले. मग स्वर्गातून निघालेली दुसरी एक वाणी मी ऐकली. ती म्हणाली, माझ्या लोकांनो, तुम्ही तिच्या पापांचे वाटेकरी होऊ नये आणि तुम्हाला तिच्या पीडातील कोणतीही पीडा होऊ नये म्हणून तिच्यामधून निघा. कारण तिच्या पापांची रास स्वर्गापर्यंत पोहोचली आहे आणि तिची अनिती देवाने लक्षात घेतली आहे. जसे तिने दिले तसे तिला द्या, तिच्या कर्माप्रमाणे तिला दुप्पट द्या. तिने प्याल्यात जितके ओतले त्याच्या दुप्पट तुम्ही त्यात ओता. ज्या मनाने तिने आपले गौरव केले व विषयभोग घेतला त्या मनाने तिला पीडा व दुःख द्या. कारण ती आपल्या मनात म्हणते, मी राणी होऊन बसले आहे, मी काही विधवा नाही, मी दुःख पाहणारच नाही. ह्यामुळे तिच्या पीडा म्हणजे मरण, दुःख व दुष्काळ एका दिवशीच येतील आणि ती अग्नीत जाळून टाकली जाईल. कारण तिचा न्याय निवाडा करणारा प्रभू देव सामर्थ्यवान आहे.
पृथ्वीवरील ज्या राजांनी तिच्याबरोबर जारकर्म व विलास केला ते तिच्या पिढीच्या भयामुळे दूर उभे राहून तिच्या जळण्याच्या धूर पाहतील, तेव्हा तिच्याकरिता रडतील व उर बळवून घेतील. ते म्हणतील, अरे रे, बाबेल ही मोठी नगरी होती, बलाढ्य नगरी होती, एका खटकेस तुला न्यायदंड झाला आहे. पृथ्वीवरील व्यापारी तिच्यासाठी रडतात व शोक करीतात, कारण त्यांचा माल आत कोणी विकत घेत नाही. सोने, रुपे, मोलवान रत्ने, मोतिये, तागाचे तलम कापड, जांभळ्या रंगाचे कापड, रेशमी कापड, किरमिजी रंगाचे कापड, सर्व प्रकारची सुगंधी लाकडे, सर्व प्रकारची हस्तिदंती पात्रे, सर्व प्रकारची अति मोलवान लाकडाची, पितळेची, लोखंडाची व संगमरवरी पाषाणाची पात्रे, दालचिनी, सुगंधी उटणी, धूपद्रव्य, सुगंधी तेल, ऊद, द्राक्षरस, जैतुनाचे तेल, सपीठ, गहू, गुरे, मेंढरे, घोडे, रथ, गुलाम व मनुष्याचे जीव, हा त्यांचा माल कोणी घेत नाही. ज्या फळफळावळीची तुझ्या जीवाला चटक लागली आहे ती तुझ्यापासून गेली आहे, आणि मिष्टान्ने व विलासाचे पदार्थ हे सर्व तुझ्यापासून नाहीसे झाले आहे. ते पुढे कोणाला मिळणारच नाही. तिच्या योगाने धनवान झालेले त्या पदार्थाचे व्यापारी रडत व शोक करीत तिच्या पिढीच्या भयामुळे दूर उभे राहतील आणि म्हणतील, अरे रे, पहा ही मोठी नगरी, तागाची बारीक वस्त्रे, जांभळी व किरमिजी वस्त्रे पांघरलेली, सोने, मोलवान रत्ने व मोते ह्यांनी शृंगारलेली नगरी. एका खटकेत ह्या इतक्या संपत्तीची राख झाली. सर्व तांडेल गलबत्तावरून बंदरोबंदरी जाणारे सर्व आणि खलाशी व समुद्रावर जितके उद्योगधंदा करणारे होते तितके दूर उभे राहिले आणि तिच्या जळण्याचा धूर पाहून ते आक्रोश करीत म्हणाले, ह्या मोठ्या नगरीसारखी कोणती नगरी आहे? त्यांनी आपल्या डोक्यात धूळ घातली आणि रडत शोक करीत व आक्रोश करीत म्हटले, अरे रे, जिच्या धनसंपत्तीने समुद्रातील गलबतांचे सगळे मालक श्रीमंत झाले, ती मोठी नगरी, तिची एका खटकेत राख रांगोळी झाली. हे स्वर्गा, आहो पवित्र जनांनो, प्रेषितांनो व संदेष्ट्यांनो, तिच्याविषयी आनंद करा, कारण देवाने तिला दंड करून तुम्हाला न्याय दिला आहे. नंतर एका बलवान देवदूताने जाताच्या मोठ्या तळीसारखा धोंडा उचलला आणि तो समुद्रात भिरकावून म्हटले, अशीच ती मोठी नगरी बाबेल झपाट्याने टाकली जाईल व ह्यापुढे कधीही सापडणार नाही. वीणा वाजविणारे, गवई पावा वाजविणारे व कर्णा वाजविणारे ह्याचा नाद तुझ्यात ह्यापुढे ऐकूच येणार नाही. कसल्याही कारागिरीचा कोणताही कारागीर तुझ्यात सापडणारच नाही आणि जात्याचा आवाज तुझ्यात ह्यापुढे ऐकूच येणार नाही. दिव्याचा उजेड तुझ्यात ह्यापुढे दिसणारच नाही आणि नवरा नवरीचा शब्द तुझ्यात ह्यापुढे ऐकू येणारच नाही. तुझे व्यापारी पृथ्वीवरील थोर लोक होते आणि सर्व राष्ट्रे तुझ्या चेटकाने ठकविली गेली. तिच्यामध्ये संदेष्ट्यांचे, पवित्रजनांचे व पृथ्वीवर वधलेल्या सर्वांचे रक्त सापडले.